नमस्कार मित्रांनो, मी आज नगरमध्ये आपल्या म्हणजे महिलांनी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून व्यवसाय चालू झालेला, तो व्यवसाय दोन हजार चोवीस पर्यंत झालेला प्रवास आणि हा प्रवास कसा त्यांना अडी अडचणी आणि महिला सक्षमीकरणाकडे त्या त्या काही लोकांना महिलांना व्यवसायाला मोकळीक पण नव्हती खरं पाहिलं, आणि ती मोकळीक कशी मिळाली हा टोटल इतिहास तुमच्यापर्यंत मांडण्याकरता मी दोन भागामध्ये तुमच्या सगळं मांडणार आहे, भाग एक आणि भाग दोन असे दोन भाग करून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे.
बरोबर बरोबर.
आणि खरं पाहिलं तर महिलांना त्या दोन हजार मित्र विशाल कुटे आणि ह्या त्यांच्या आई शोभा कुटे यांची खरं तर मुलं
शोभा कुटे मध्ये हा एकोणीसशे एक्क्याण्णवचा प्रवास त्यावेळेस मला अंधुक अंधुक आठवतोय.
आठवते.
पण त्यापेक्षा तिने ह्या व्यवसायाला सुरुवात का केली, मुळात गरजच का पडली, पहिला विषय.
हा
आणि चालू केल्यानंतर तिला वेळोवेळी अडचणी आल्या, त्या अडचणी कशा ती हे करत गेली, आपण तिलाच विचारूयात काही प्रश्न, हो की नाही?
हो, विचार ना.
तर आता आईच म्हणतो मी, आई मला सांग, एकोणीसशे मला आठवतंय नव्वद एक्क्याण्णवच्या दरम्यान तू व्यवसाय चालू करायला सुरुवात केली. त्यावेळेला आपला घरामध्ये कुणीही व्यवसाय केलेला नव्हता, महिलांनी व्यवसाय करूच नये ही पद्धत होती त्या काळामध्ये.
व्यावसायिक नव्हतं, ही पद्धत होती. नोकरी करू नये, व्यवसाय करू नये, हा
हा, घर सांभाळा आणि सुखात राहा, तुम्हाला जेवढं काही घराला मिळतंय नवरा आणून देतोय त्याच्यामध्येच तुम्ही त्याच्यामध्ये सुखी राहा, आणि बाहेर कुठेही शब्द बोलू नका की मला कमी पडतंय, मला माझ्या मुलांना मिळत नाही, हे बोलायचं नाही.
सुखी राहा.
तर त्याच्यावर कशी मात केलीस तू?
हे घराघरात होतं, हे घराघरात होतं.
ते कशी मात केलीस तू?
मला माझे सासरे आमदार असल्यामुळे त्यांचं प्रोत्साहन असायचं की तू काहीतरी करू शकते. त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र ज्ञानदेव काका म्हणून होते, तेही मला म्हणायचे की अण्णा तुझी ही सून काहीतरी करू शकते. आणि मग आमच्या एकत्र कुटुंबामधून आम्ही, माझे मिस्टर किर्लोस्करला असल्यामुळे, ही किर्लोस्कर कॉलनी मॅनेजरांची असल्यामुळे आम्ही इथं राहायला आलो. राहायला आल्यावर मला प्रश्न पडायला लागला, एकत्र कुटुंबामध्ये भरपूर काम असायचं, इथं कामच नाही, मुलं स्कूलला जायचे, हे फॅक्टरीत जायचे, मग मी घरी काय करणार. तसं मी विणकाम, शिवणकाम, भरतकाम हे करत राहायचे, पण तरीही माझा टाइमपास होत नसे. मग माझ्या मनाने उचल खाल्ली की आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी तर उद्योग केला पाहिजे. मग मैत्रिणी बसायच्या इथं, आम्ही गप्पा करायचो. मग त्या मैत्रिणींचे मिस्टर म्हणले की तुम्ही काहीतरी करा.
मग मी हा छोटा उद्योग सुरू करायचं ठरवलं. सुरुवातीला मी उडदाचे पापड बनवले की आपण त्याच मैत्रिणींनी घेऊन अजून दोन चार मैत्रिणी घेऊन उडदाचे पापड करायचो आणि ते त्यांचे मित्र हे मिळून आम्ही द्यायचो. ते साधारण दोन तीन महिनेच केलं, जास्त दिवस नाही केलं, कारण त्याला प्रॉब्लेम येऊ लागले, परत पावसाळा लगेचच आला.
बरोबर
मग मी मात्र आईकडनं नेहमी नाचणीचे पापड आणायचे. ते सगळ्यांना आवडायचे, किती सुंदर लागतात तो, किती बिस्किटासारखे लागतात तो. मग माझ्या डोक्यात आयडिया आली, आपण असं केलं तर. पण नगरमध्ये नाचणीच मिळत नव्हती, मुळात माहितीच नाही, मी त्याला नागली
बरोबर,
नाचणी हा विषय माहितच नव्हता नगरला,
म्हणते, नाचणी माहितीच नाही.
अगदी नवीन
मग आता हा करायचा कसा? एक दिवस लकीली माझा मावस भाऊ नाशिकहून इथं आला. त्यांनी माझ्यासाठी तो गाडीने आल्यामुळे वीस किलो नाचणी तो घेऊन आला. मी म्हणलं एवढी काय करणार आहे मी? म्हणलं बघ तुला काय करायचं ते. मग मात्र माझ्या सासूबाई म्हणल्या की तुला उद्योग करायचा आहे ना, तू उडदाचे पापड करते, त्याच्यापेक्षा नाचणीचे पापड बनव. मग मी एकत्र कुटुंबामध्ये असल्यामुळे माझ्याकडे मोठे मोठे भांडे वगैरे सगळं होतं, म्हणजे मला बाहेरून काही विकत घ्यावं लागणार नव्हतं, कारण मिस्टर मला काही घेऊन देणार नव्हते, कारण त्याच्या विरोधात ना, तू कशाला असे रिकामे कामं करते म्हणून.
नव्हतं,
मग आईंचं मात्र प्रोत्साहन, तू कर. आता प्रश्न आला नाचणी दळायचा, नाचणी आणायची दळून कुठून? दोन तीन दुकानात फिरवली, आपलं गिरणीवाल्याकडे, नाही बाई आम्ही नाही दळून देत, आमचं पिठं लाल होतील, अमकं होईल. बायका म्हणू लागले ही मोहरी आणली या बाईने दळायला.
तो विषयच नवीन होता ना नाचणी हा.
हा, नाराज होऊन घरी यायची.
पूर्ण नाचणी
मात्र माझ्या सासूबाई म्हणल्या की अगं माझ्या मैत्रिणीची एक गिरणी आहे, तिथं आपण घेऊन जाऊ. आई आणि मी पाच किलो नाचणी हातात धरून घेऊन गेलो, नो स्कूटर, काहीच नाही, पायी.
काही नव्हतं. दळणवळणाचे साहित्य कमी होते साधनं त्यावेळेस.
हो, आपलं ते प्रेमदानला, हा तुमचं ते काय आता तारडे डॉक्टर वगैरे, तिथं ती गिरणी होती.
तिथे गिरणी होती मागे. काही नको सांगू ते, नको सांगू ते, कट कर.
इतक्या लांब पायी आम्ही गेलो. मग साडेआठ वाजेला तो म्हणला मी दळून देईन तुम्हाला, तोपर्यंत नाही. म्हणलं का? म्हणे साडेआठला दळणं संपतात, शेवटला दळण मी काढेल, मग दुसऱ्या दिवशी टाकी लावेल. मग त्याने मला दळून दिलं. घरी येईस्तोवर दहा वाजले. तिथून पुढे घाई झाली होती की नाचणीचे पापड आपल्याला बनवायचे, उद्या प्रोडक्शन बनवायचंच बनवायचं. अगदी म्हणजे बिना मुहूर्ताचा तो मुहूर्त मी काढलेला. आणि मग मी ते रात्री वस्त्रगाळ केला. आई पण बारकाईने बघू लागल्या काय काय करते, कारण त्यांना माहित नव्हतं मी नाचणीचे पापड बनवू शकते.
तो नवीन विषय होता, मग त्यांचा आवडीचा विषय होता,
आमच्याकडे हा आवडीचा
वेगळं काहीतरी बनणार होतं.
वेगळं काहीतरी
हा. आणि मग मी ते स्टोववर पीठ ठेवलं सकाळी एकटीनेच. आई मला म्हणल्या मी तुला मदत करते, कशी करू? पण आईंना म्हटलं तुम्हाला काही जमणार नाही. मग माझी भांड्यावाली बाई घेतली, मीरा म्हणून होती, तिला घेतली जवळ. तिला सांगितलं तू गोळ्या कर. मी लाटत गेले. त्यावेळेस पोळीपाटावर कुणालाही लाटता येत नव्हतं. मी लाटत गेले, प्लास्टिकच्या कागदावर टाकत गेले, वाळत घाल, दोन कागद पापड मी केले आणि बाहेर ओट्यावर वाळत घातले. अशा प्रकारे मी पहिलं प्रोडक्शन माझं काढलं आणि कॉलनीत प्रत्येकाच्या घरी पाच पाच पापड मी.
दिली सुरुवात.
सुरुवात अशी केली.
सुरुवातीला मी पाच पाच पापड दिले, अशी मी सुरुवात केली. तिथून पुढे माझ्या भावाला मी फोन केला, माझ्याकडे फोन होता त्यावेळेस, मी फोन केला की मला तू नाचणी मिळवून देशील का? तो म्हणला आरामात मी तुला नाचणी मिळवून देईन, त्या भागात नेहमी येतो, मी तुला नाचणी पोच पोच करत जाईल. त्यांनी मला नाचणी पोहोच केली, कधी पाच पायल्या कधी दहा पायल्या, आणि त्याच्यावर मी हळूहळू प्रोडक्शन सुरू केलं. मग आता ते पोळी पाटावर तर कुणाला लाटता येत नाही. मग माझ्या डोक्यात आयडिया आली की ते पुरी मशीनवर जर केलं तर. हे घरी आल्यावर मी मागे लागली, चला मला पुरी मशीन घ्यायची. अरे इथं कुठं मिळायला लागलं, मग चला. नगरमधले सगळे दुकानं पालथे मारून सिंद किराणात गेले. तिथं मला साठ रुपयाला त्यावेळेस फक्त ते मशीन मिळायचे. ते मशीन मी घेतलं, घरी येऊन पापड केला, एकदम सक्सेस झाला. माझ्या आनंदाला पारावार उरला
बरोबर नाही.
नाही
नाही.
<laughs>
मग मी मात्र माझ्या नशिबाने मला साथ दिली पारा. मग मी तिथले ते सिंधी लोकांचे दुकानं होते, त्यांना ते मशीन दाखवलं. ते म्हणले ताई आम्ही तुम्हाला आणून देऊ, हे दिल्ली मेड आहेत नाही. मग त्यांनी मला सहा मशीन पहिल्यांदा मी घेतले साठ साठ रुपयाला. खूप खूप किंमत वाटायची त्यावेळेस, काहीतरी कमी करणार आहे मी सहा घेते, पण नाही केले त्यांनी पण, कारण माझ्या तोंडून निघून गेले होते की मी हे साठ रुपयाला घेतले. आणि मग अशा प्रकारे ते मशीन आणले आणि मग दोन तीन कामगार वाढवले. सुरुवातीला मी स्टोअर करायचे, खालीच करायचे, वरती काही नव्हतं.
बर बर ही तुझी सुरुवात झाली. पहिली सुरुवातीचं आठवतं का तुला किती किलो बनवायचीस
दोन किलो, हा दोन किलो पापड नाही, दोन किलो नाचणीचं पीठ एक किलो पडायचं, म्हणजे मी एकच किलो पापड.
दिवसामध्ये? दोन किलो पापड बनायचे. पण पापड बनवले एकच किलो पापड बनायचे. हे पापड कसे विकायचे याची माहिती होती का?
याची माहिती मला नव्हती, पण ज्या किराणा दुकानात मी जायची, अहो तुम्ही घ्याल का नाचणीचे पापड, हा कसे असतात ताई हेच माहित नाही, तुम्ही खाऊन बघा, हा
नसलेच माहित नव्हतं.
नाचणीच माहित नाही. नाचणीचा पापड सुद्धा ज्या काळात इथे नगरला माहित नव्हता त्यावेळेला इनोव्हेशनच म्हणूयात आपण की नगरसाठी हे इनोव्हेशन होतं या भागासाठी.
तुम्ही खाऊन बघा. म्हणजे पापडाच्या हा हा पापडाबरोबर दोन पापड त्याला द्यायचे, त्याला खाऊ घालायचे आणि मग त्याने ते ठेवायचे.
तू घरी खा,
आधी एक दुकान, मग दुसरं दुकान, मग तिसरं दुकान. मात्र माझ्याकडे अजिबात काही नव्हतं, काटाही नव्हता. म्हणजे भाजीवाली बाईला बसवायचं, तिच्याकडनं काटा घ्यायचा, आदल्या दिवशी केलेले पापड दुसऱ्या दिवशी मोजून ठेवायचे, मग ती गेल्यावर पिशवीत पॅक करायचे. माझे मिस्टर येईस्तोवर मी पॅकिंग करून तयार असायची. त्यांना चहा नाश्ता दिला की बॅग उचलायची आणि जे जे दुकानं मला माहिती आहेत त्या त्या दुकानात दोन पापड पिशवी, दोन पापड पिशवी असे मी पापड विकले.
त्यांना नेऊन द्यायची. बर, मग तुला मदतीला म्हणून कामगार किती घेतले त्या काळात? तू कामगार होते का काही मदतीला होते मजूर?
सुरुवातीला ती जी भाजीवाली यायची तिची मुलगी आणि तिची मैत्रीण, म्हणजे मुली परकरी पोरी, हा परकरी पोरी छोट्या छोट्या, आणि त्यांना सहा रुपये रोज, हाफ डे काम असायचं, तीन रुपये रोज त्यांना मिळायचे.
हा बर, अशा ओळखी ओळखीच्याच कोण
त्याही खुश असायच्या की आपण तीन रुपये कमवतोय, आई बरोबर भांड्याला तर जावं लागत नाही.
आणि त्यांना ते खूप
हा अशा पद्धतीने हळूहळू हळूहळू व्यवसाय वाढत गेला. ह्या व्यवसायामध्ये तुला असं वाटलं का ज्या वेळेला आपल्याकडे आता आपल्या बरोबरील जे कामगार आहेत त्यांच्यासाठी काही करता येईल का, किंवा असं काही केलंस का तू की?
हो. मग मी जाहिरात टाकली समाचारला की मला कामगार पाहिजे म्हणून. मग माझ्याकडे कामगार येऊ लागले. त्यावेळेस म्हणजे हा भाग जरा दुर्मिळच होता, म्हणजे खूप, तरीही माझ्याकडे कामगार आलं, जवळजवळ चार जणी आल्या. आणि मग मी चार जणींना त्या चार मशीनवर आणि मी पाचवी असं सुरू केलं. मग माझे दहा किलो होऊ लागले, वीस किलो होऊ लागले, पंचवीस किलो होऊ लागले. असे पापड झाल्या झाल्या मग मी आणि मग मी ते कामगार घेतले. तर त्यात बऱ्याच जणांचे मिस्टर कोणी दारू पिणार, कोणी कसं, पण त्या त्यांना समजावणं मला मुश्किल असायचं. आमच्या बायका इथं आल्यावर सेफ कशा राहतील.
कामाला
तर माझं एक असं असायचं की कुणी कुणाचाही नवरावरती घरात येणार नाही, बोलायचं तर बाहेरूनच बोलायचं, कुठल्याही हा सेफ्टी, कुठल्याही पुरुषाशी या बायकांचा संबंध येणार नाही याची गॅरंटी मी घेते.
बच्चा सेफ्टी महत्वाची तू त्यांना दिली सगळ्यात.
आणि कंपल्सरी हा हा
त्यावेळेस महिलांना मोकळीकपणा पण कमी होता.
हा त्यामुळे त्यांनी
कंपल्सरी त्या बायकांचे पगार त्यांच्याच हातात पडतील, कारण त्यांचे नवरे माझ्याकडे यायचे, तुम्ही पगार द्या आमच्या बाईचा. मी म्हणायची नाही, पगार मी देईल तर त्या बाईलाच देईल. आणि त्यातून कंपल्सरी मी शंभर रुपये काढून घ्यायची त्यांना पोस्टाचे खाते, की पुढे तुमच्या मुलांना याचा उपयोग झाला पाहिजे. मी माझ्या मुलांसाठीच हा उद्योग करते. माझा मुलगा मॅनेज माझा नवरा मॅनेजर पदावर आहे, पण मला त्याच्याकडनं पैसे घ्यायचे नव्हते.
हा मुळात उद्देशच हा होता.
हा उद्देश की माझ्या स्वतःच्या पायावर मी उभं राहावं, माझ्या मुलांना मी काहीतरी द्यावं, हा माझा उद्देश होता.
अच्छा.
आणि तोच उद्देश असा होता की मी कामगारांना कधीही कामगारांसारखं वागवलं नाही, त्या घरच्यासारख्याच.
नाही.
कुणी डबा नाही आणला तर मी माझ्यातला त्यांना डबा देणार, मग त्यांनाही आपलेपणा वाटायचा आणि त्या आपलेपणाने काम करायचे.
अच्छा.
मग नाचणी बरोबर मी तांदूळ पापड बनवायला लागले. मग तांदूळ पापड बरोबर पूर्वीपासून मी बटाट्याचे पापड घरीच बनवायची, मी ते बनवायला लागले. माझ्या सासूबाईंच्या मैत्रीण होत्या, त्यांनी मला पोह्याचे पापड खायला दिले होते. मी त्यांना त्याची कृती विचारली आणि त्याच्यावर प्रोसिजर करून मी सोप्या पद्धतीने कसे पोह्याचे पापड बनवले जाते ते बनवले. त्यावेळेस पोह्याचा पापडही फक्त कोकणात मिळायचा, मिरगुंड म्हणून, आणि मी त्याचा पापड बनवला.
बरोबर.
माझ्या सासूबाईंच्या मैत्रिणी म्हणल्या, अरे तू तर फार म्हटलं, आणि अगदी सोप्या पद्धतीत.
बर.
म्हणजे अशा पद्धतीने मी माझे प्रोडक्शन टप्प्याटप्प्याने वाढवत गेले.
टप्प्याटप्प्याने वाढवत गेली. मग त्यानंतर तुला असं वाटलं की की आता कामगार एक ठराविक लिमिट पर्यंत जागा कमी पडते, तर आता प्रोडक्शन वाढण्यासाठी मशीन असाव्यात, मग असं त्या
हा, मग बांधकाम केलं. पहिल्यांदा मी लोन उचलून बांधकाम केलं, त्याच्यात थोडेसे पैसे वाचवून मी मशिनरी घेतली.
हं.
फक्त पापड बनवण्याची मशीन घेतली आणि ती होती उडदाच्या पापडाची.
बर.
पण मी त्याच्यावर डोकं लावून जवळजवळ पंधरा दिवस प्रॅक्टिस करून मी ते नाचणीचे पापड बनवले. ते उडदाच्या पिठाच्या मशीनमध्ये मी माझं नाचणीचं पीठ कसं शिजवलं जाईल ते बघितलं आणि त्या आयडियाने माझं प्रोडक्शन वाढत गेलं.
शिजवलं.
मी हळूहळू पुण्यापर्यंत गेली. पुणे झाल्यावर मग माझ्या मुलाला मी हाताशी घेतलं आणि त्याला सांगितलं, तो गोदरेज कंपनीमध्ये पशुखाद्य विकत होता, त्याला मी सांगितलं की तू जनावरांचं खाद्य विकीस तर माणसांचं खाद्य विक आणि मला मदत कर.
माणसांचं वीक.
मी पप्पांची मदत घेतली नाही, पण मला तुझ्या मदतीची फार गरज आहे. माझ्या मुलाने मला खरंच खूप मदत केली. त्यांनी संपूर्ण जिल्हा नाही महाराष्ट्रभर त्यांनी माझा पापड पोहोचवला. तिथपर्यंत माझा प्रवास सोयीचा गेला. तिथून पुढे मुलाचं मी लग्न केलं. सुनेलाही मी विचारून घेतलं की बाई तू माझा उद्योग चालवणार का, आणि आधीपासून तेच डोक्यात होतं की हा उद्योग वाढावा, आणि ती हो म्हणली.
बरोबर.
मुळात मुलीची पसंतीच या मुद्द्यावर झाली, जर तू माझा व्यवसाय सांभाळणार असशील
हा,
तर
तरच मला तू सून म्हणून स्वीकार आहे, बरोबर ना?
स्वीकारा, हो बरोबर.
<laughs> आणि त्यावरच लग्न जमलं.
आणि त्यावरच लग्न जमवलं.
<laughs>
आणि माझ्या सुनेने मला खरंच सहकार्य केले. तीन चार वर्ष ती फक्त आजूबाजू लुडबुड लुडबुड करायची, मी तिच्या हाती काही दिलं नाही. मग मात्र मला अगदी थकल्यासारखं वाटायला लागलं आणि अगदीच वाटायला लागले की आता आपण यांच्यात लुडबुड करू नये, ही करू शकते. मी रिटायर झाले, सुनेला आणलं, मात्र मार्गदर्शन ते माझंच घेतात. आधी पापडाचंच मशीन होतं, आता वाळवायचं मशीन आहे, शिजवायचं मशीन आहे, मिक्सिंग करायचं मशीन आहे, सगळ्या प्रकारच्या मशिनरी आहेत आणि छान हायजेनिक पापड माझ्याकडे बनतो. कामगारही स्वच्छता आहे, चार कामगारांवर माझ्याकडे टणाने माल बनतो.
स्वच्छता, शुद्धता, अच्छा, सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हणजे व्यवसाय करताना स्वच्छता याला महत्व दिलं,
स्वच्छता आणि प्रोडक्शन, हा ग्राहकाला काय आहे, क्वालिटी महत्वाची.
ग्राहकाला काय हवंय हे महत्व तुम्ही बघितलं. हं.
मी कधीही क्वालिटी म्हणजे पुष्कळ लोक म्हणतात की आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, तुमचा इतका महाग का, पण एकदा पापड घेतला की समजतात की नाही अरे ही क्वालिटीच आहे. लांबून लांबून माझ्याकडे अजूनही माझ्यासारख्याच माझ्या मैत्रिणी जुन्या झाल्या आहेत. ग्राहक म्हणजे माझे मित्र मैत्रिणी, ते अजूनही मला शोधत येतात, सुनबाईला विचारतात सासूबाई कुठे आहेत, आणि ज्या वेळेस मी समोर तोंड दाखवलं तर त्या तिच्याकडनं पापड घेतात.
हं. विश्वास तयार केला.
म्हणजे हो, इतका
सगळ्यात
विश्वास तयार केला,
विश्वास मी तयार केला
महत्वाचा विश्वास तयार झाला. वर्षानुवर्ष एका ठिकाणी घरगुती पद्धतीने पापड बनतात, हा जो विश्वास चालू आहे, हा जो विश्वास आहे तो खूप महत्वाचा आहे
आणि ते पिढ्याने पिढ्या चालू आहेत.
महत्वाचा आहे.
की काल आज उद्या तयार झालेलं नाहीये, ही वर्षानुवर्ष तीच रेसिपी, तीच टेस्ट अजूनही तेच टिकून ठेवलेलं आहे, बरोबर ना?
नाही, तेच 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 टिकून ठेवलं, तेच टिकून.
याच्यामुळे ते जास्त तुला त्याचा रिस्पॉन्स मिळाला.
विशेष म्हणजे त्याच्यावर मी आधुनिकता अशी आणली की पापडाचं पीठ ठेवलंय आणि ते जळतंय ते मला कधीच चाललं नाही. माझं इतक्या मिनिटात पीठ वाफलं पाहिजे, इतक्या मिनिटात शिजलं पाहिजे. माझं घड्याळाच्या काट्यावर तीस मिनिटं झाले की पिठाचं पातेलं खाली उतरलं पाहिजे. मी वर कामगार असायची, मी खाली असायची, पण मी खाली घड्याळ बघितले की गॅस बंद करा आणि पीठ घ्या काढायला.
म्हणजे टाइम परफेक्शन, ॲक्युरसी,
म्हणजे त्यामधलं पूर्ण हा
हा,
त्या सगळ्या गोष्टीमुळं तिची क्वालिटी तशीच्या तशी सेम राहिली,
ती क्वालिटी टिकून टिकून राहील.
तशी तशी राहिली.
त्याच्यामध्ये कधी बदल नाही.
टायमिंग वरच घेतलं मी सगळं, माझं टायमिंग. त्याच्यासाठी मी रात्र रात्र झोपत नसे, अभ्यास करत असे की काय केलं आणि काय होईल, काय केलं. आणि बटाट्याच्या पापडात तर मी खूप खूप मेहनत घेतली आणि आताचा माझा बटाट्याचा पापड म्हणजे खरंच नाव घेतात मग.
बरं, आणि आता मला माहिती आहे की आधी सुरुवातीला नगरमध्ये सुरुवातीला नगरमध्येच विक्री व्हायची, मग पुणे, नाशिक, मुंबई या ठिकाणी जायला लागली. कालांतराने मला चांगलं माहिती आहे की बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा खूप ठिकाणी आता पापड जायला लागला.
हो, पापड जायला
अजूनही काही लोक आहेत भारतात आले की आवर्जून त्यांच्या लगेजमध्ये आपल्या पापडाचा एक सहभाग घेतात की काही करून मला काकू लंडनला मला खायला मिळत नाहीत पापड,
आवर्जून ते पापड घेऊन जातात,
बरोबर.
तुमच्या हातचे पाहिजे. आता ज्या मुली घेत होत्या त्यांच्या मुलींसाठी आता पापड जात आहेत, म्हणजे दुसऱ्या पिढीला सुद्धा आता पापड जायला लागलेत.
पापड जातो आहे.
याचा खूप आनंद आहे की दोन पिढ्या झाल्या, ते घरी पापड अजूनही नेतात. कुणी ग्राहक आला की मी माझ्या बहिणीला, त्याच्या नंदेला, त्याच्या सासूला असा सगळा तो वाळवणाचा सगळा भाग भर वर्ष, पूर्ण वर्षभर प्रोडक्शन चालू
बरं, असं आहे हे प्रोडक्शन असं आहे. आपण किती जरी म्हणले की आम्ही आधुनिक झालोय, पण कितीही आधुनिक व्यक्ती असला तर तरी त्याला हे प्रोडक्शन खावंच वाटतं आणि
तो कमी.
पाहिजेच आहे.
पाहिजेच असतं. हे परंपरेने चालणारे वाळवणाचे पदार्थ ते अजूनही चालतात.
अजूनही ताटामध्ये सुग्रास अन्नाबरोबर एक घास आपल्याला हा हवाच आहे.
सुग्रास हवाच असतो, पापड हा हवाच असतो. पूर्वी, आता तर नाचणीचे पापड पण तुम्हाला हॉटेलमध्ये मिळू लागले, मसाला पापड म्हणून.
हे आत्ता आत्ता काही काळात मिळालं
हे आता आता म्हणजेच त्याचे काहीतरी होतंय ना. आणि आता माझ्यासारख्या बिचाऱ्या भरपूर महिला हा उद्योग करू लागल्या.
करू लागलेत, आता खूप मोठ्या प्रमाणात झाले.
आता कोणता पापड टाकू
हा बटाटा पापड पॅकिंग होतोय,
दाखवा.
एक बघू रे.
पॅकिंग दाखव तुमच्या हातातलं,
हा खमंग खमंग नावाने हा बटाटा पापड आहे.
हा माझा
एकदम क्वालिटी फार फार शंभर ग्रॅमचं पॅकिंग करतो.
असं शंभर ग्रॅमचं पॅकिंग होतं त्याचं, दुकानांमध्ये उपलब्ध असतं.
हा दुकानांमध्ये देतो आम्ही.
आता रिटेल स्टोअर्स मध्ये सगळीकडे उपलब्ध असतात.
हा हा
शंभर ग्रॅम मध्ये सगळं पॅकिंग असतं हे. आणि घरगुती सुद्धा विक्री होते होलसेल्सला.
आम्ही ते कॅरी बॅग मध्ये देतो घरी विक्रेत्याला.
होलसेल विक्री आता जास्त होती, रिटेल कमी होतं. आता आमच्याकडनं काही मॅन्युफॅक्चरर्स किंवा विक्रेते यांच्याकडनं बल्कमध्ये पापड घेतात आणि काही जण त्यांच्या ब्रँडनी विकतात, काही जण लूज मध्ये त्यांच्या पद्धतीने विकतात.
हा, बरेच लोक. मी ती पण ऍड ठेवली नाही, तुम्हाला कशी विकायची तुम्ही तशी विका, की आमच्या खमंगमनेच विकलं पाहिजे.
हा, अशा पद्धतीने विक्री होतात.
फक्त माझा हाच म्हणणं असतो की तुम्हीही करा.
हा, व्यवसाय वाढवा याचा उद्देश एकच आहे.
हा, बऱ्याच जणींना मी पापड उद्योगही तयार करून दिले.
आईने चालू केलं की
मी त्यांना असं नाही की रेसिपी नाही दिली, तुम्ही करा, काहीतरी करा.
बरोबर.
तुला काय वाटतं, या व्यवसायाला मरण आहे का?
अजिबात मरण नाही,
की
माणूस येतो पण म्हणून नाही.
नाही मरण नाही.
हा मरण नाही, म्हणजे सदा सर्व काळ हा व्यवसाय चालत राहणार आहे.
हो, सदा वारंवार म्हणजे चालणार आहे. तरुण मुली असू दे काय, आता तरुण मुलींना बिचाऱ्या नोकऱ्या करतात, त्यांना वेळ नाही, त्यांच्यासाठी मदत म्हणून बाकीच्या माझ्यासारख्या आहेत, स्कोप आहे.
हं. मग या व्यवसायाला स्कोप आहे. मग काय संदेश देशील तू महिलांना की ज्यांना आता असं वाटतंय की मला कुठलाही व्यवसाय करायला माहिती नाही, मी कसा करू, माझ्याकडे भांडवल नाही, माझा नवरा मला सपोर्ट करत नाही, माझ्या घरच्यांची, मग काय तू बोलशील आता?
मला हेच म्हणायचंय की महिला कुठल्याही गोष्टीत कमी नाही, महिला काहीही करू शकतात. आणि याच्यासारखं सोपं काम हे तर आपल्या परंपरेने आपल्याला आयांनी शिकवलेलं आहे, आज्यांनी शिकवलेलं आहे. प्रत्येक घरामध्ये आजी आहे, आई आहे माझ्या वयाची, ती सुनेला मुलीला ही शिकवू शकते. हा, तिची करण्याची मात्र प्रबळ इच्छा पाहिजे. आणि कधीही माणसाने कमी समज स्वतःला समजायचं नाही.
मला एक विचारायचं होतं, उद्या जर एखादा महिलांनी मु- पापड बनवला तुमच्या नॉर्म्स प्रमाणे किंवा क्वालिटी प्रमाणे बनवला तर तुम्ही त्याला तो विकत घेऊ शकता का बुवा?
हा हा आम्ही घेऊ शकू ना. त्यांनी मला माझी क्वालिटी दिली तर मी नक्की घेऊ शकेल.
बरोबर, त्या क्वालिटीमध्ये सेम क्वालिटीमध्ये जर ती क्वालिटी आली, मॅच झाली,
हा, म्हणजे काय काहींना कसं मार्केटिंगचं नॉलेज असतं, चला बुवा आपण करू.
नाही, घेऊ शकतो ना, घेऊ शकतो, आम्ही घेऊ शकतो, आम्हाला कमीही पडतो.
बरोबर बरोबर,
म्हणजे ही एक नवीन संधी रोजगाराची
हा,
संधी आहे ही एक प्रकारची.
निर्माण करण्यासाठी.
आता आत्ताच जे, जे प्रोडक्शन चालतं, पूर्वी हे फक्त उन्हाळ्यात होणारच प्रोडक्शन असं, उन्हाळी वाळवण नाव आहे म्हणजेच उन्हाळ्यात बनणार, जानेवारी ते मे एवढ्या काळामध्येच त्याचं प्रोडक्शन व्हायचं. कालांतराने आता मशीन टेक्नॉलॉजी एवढी उन्नत झाली आहे.
साधं मला रे नाव काय ठेवावं हेही मला सुचत नव्हतं. उद्योग तो सुरू केला पण याला नाव काय ठेवावं? मग सगळेजण माझ्या पापड, वहिनी काय खमंग लागतो तुमचा पापड. आणि एक दिवस रात्री तोच किडा मला चावला की खमंग नाव ठेवलं तर काय हरकत आहे.
<laughs> अच्छा,
हे झोपेतून उठल्यावर अहो थांबा, फॅक्टरीत जायची घाई नाही, मला एक सांगा ना काय तुझं, माझी घाई झाली. सव्वा सातला ते घराबाहेर पड. अहो खमंग नाव ठेवलं तर खमंग कुठं नाव ठेवतात का? म्हणलं नाही, मला खमंगच नाव ठेवायचं. ते फॅक्टरीत, हा
नाही, फार सुंदर नाव आहे
हम्म, लक्षात राहणार
फॅक्टरीत गेले, त्यांनी दोन चार मित्रांना सांगितलं आमची बायको असं विचारते, हसायला लागले.
आणि लक्षात राहा.
ते म्हणले हसतो का, तुझ्या बायकोचा डबा बी किती खमंग असतो, वहिनींनी नाव सुचवलंय ते एकदम एक्सपर्ट आहे. आणि मी आपलं खमंग नाव.
म्हणून ते खमंग प्रोडक्ट्स म्हणून चालू झालं.